वीज दरवाढीच्या विरोधामध्ये सोमवारी चंद्रपुरात विविध संघटनांच्या वतीनं जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा गांधी चौक येथून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला होता. चंद्रपुरात असणाऱ्या CTPS यंत्रणेमुळे येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यातच जून 2024 या महिन्यामध्ये वीज बिलामध्ये प्रति युनिटमध्ये भरघोस वाढ देखील करण्यात आलेली आहे. यामुळे चंद्रपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय. वाढवलेली वीज दरवाढ ही कमी करण्यात यावी, अन्यथा यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलक आशिष मशीरकर यांनी दिलाय. या मोर्चामध्ये शेकडो स्थानिक नागरिक सहभागी झाले होते.
साऱ्या संघटनांनी मदत केलेली आहे आणि आम्ही मोर्चा काढायचं कारण हे आहे की आम्हाला 200 युनिट माफ नाही पाहिजे. आम्हाला जे वीज बिल वाढून आले आहे त्यांचे दर कमी पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये वीज उत्पन्न होते, आमच्या कोळसा आमचं पाणी इथे यूज होतात, पण इथलं प्रदूषण आम्ही सहन करतो. पण आतापर्यंत ना आमचे दर कमी झाले ना याला काही माफ मिळालं. आम्हाला फक्त इतकं म्हणायचं, जे इथे वीज बिल वाढून आलेलं आहे ते वीज बिलचे दर वाढून आहेत, ते फक्त दर कमी पाहिजे आम्हाला, बस इतकीच मागणी आहे आमची. अगर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर याच्यानंतर आम्ही याच्यापेक्षाही जास्त मोठं आणि तीव्र आंदोलन करणार.